राहता शहरातील अनिल बापूराव जंगम व मनोरमा अनिल जंगम यांचा मुलगा कैलासवासी शिवम अनिल जंगम याचा वाढदिवसाच्या दिवशीच कार अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. शिवम जंगम हे सध्या नाशिक येथे गोदिजिटल फायनान्स कंपनीत नोकरीला होते. 21 जून रोजी शनिवारी त्यांचा वाढदिवस असल्याने ते शुक्रवारी रात्री 1 वाजता राहत्याकडे निघाले होते. याबाबत सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की शुक्रवारी रात्री 1:30 ते 2च्या सुमारास सिन्नर बायपासवरील पुलावर आले असता चालवत असलेल्या डॉक्टर मित्राच्या कारचा पुढील टायर फुटला. त्यामुळे कारचा ताबा सुटून पुलाचे कठडे तोडत ती खोल खड्ड्यात उलटली. या अपघातात शिवमच्या डोक्याला गंभीर मार लागून आतून रक्तस्राव झाला आणि तो बेशुद्ध अवस्थेत अडकून पडला. रात्रीच्या वेळी रस्त्याने अनेक वाहने जात होती, मात्र कोणीही थांबून मदत केली नाही. अखेर 3 वाजता अपघात झाल्याचे एका ट्रक चालकाच्या लक्षात आल्याने त्याने तातडीने सिन्नर पोलिसांना कळवले. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि शिवमला सिन्नर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. पोलीस तपासात कार मालकाचा शोध घेतल्यानंतर अनिल जंगम यांना फोन करून घटना सांगण्यात आली. शवविच्छेदनानंतर संध्याकाळी 4 वाजता शिवमचा मृतदेह राहता येथे आणण्यात आला. लिंगायत जंगम समाजाच्या शास्त्रोक्त पद्धतीने अंतिम विधी पार पडले. कारण शिवमचे लग्न झालेले नव्हते, त्यामुळे समाजातील गुरूंनी प्रथम हळद आणि लग्नविधी करून त्यानंतर राहता अमरधाम येथे अंत्यविधी करण्यात आला. खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.